नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महाविकास आघाडीत पंधरा जागेवरून वाद सुरू. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. आघाडीत शिवसेना ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्यात अजूनही पंधरा जागेवरून वाद सुरू आहे, अशी माहिती वंचित बहुजन आघाडीने दिली. तर सध्या आघाडीने आम्हाला केवळ दोनच जागा देऊ केल्या होत्या, असा आरोप वंचितच्या प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर यांनी केला आहे. त्यामुळे आघाडीत आम्हाला सन्मानजनक आणि जिंकणाऱ्या जागा द्याव्यात, आघाडीत टाकाऊ वाटणाऱ्या जागा नकोत, असा इशाराही रेखा ठाकूर यांनी दिला आहे. महाविकास आघाडीच्या नेत्याकडून आमचा योग्य तो सन्मान ठेवला जात नसल्याची तक्रार वंचितकडून वारंवार केली जात आहे. अशातच वंचितच्या प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर यांनी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार अध्यक्षाचे अध्यक्ष शरद पवार आणि काँग्रेस विधिमंडळाचे गटनेते बाळासाहेब थोरात यांना एक पत्र लिहित जागा वाटपाबाबत आपल्या अपेक्षा व्यक्त केल्या आहेत. वंचितला केवळ दोन जागा देऊ केल्यानंतर ठाकूर यांनी नाराजी व्यक्त केली. या दोन मतदारसंघात वंचितचे काम असले तरी महाविकास आघाडीचे अस्तित्व कमी आहे, त्यामुळे ही बाब वंचितसाठी त्रासदायक असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे वंचितला सन्मानजनक संख्या आणि जागा जिंकण्याची द्यावीत, अशा आघाडीला टाकाऊ वाटणाऱ्या जागा नको, असेही रेखा ठाकूर यांनी म्हटलेले आहे. शिवसेना उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार हे दोन पक्ष विभाजित झालेले आहेत आणि काँग्रेसच्या माजी मुख्यमंत्र्यांसह अनेक नेते भाजपामध्ये गेले आहेत, तर काही वाटेवरती आहेत. ही पार्श्वभूमी पाहता महाविकास आघाडीने फक्त स्वतःच्या फायद्याच्या भूमिकेतून न बघता वंचित आघाडीकडे वंचित समूहाच्या आकांक्षाचे प्रतिनिधित्व करणारे एक सक्षम राजकीय शक्ती म्हणून बघणे खूप महत्त्वाचे आहे. यापूर्वी निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीच्या घटकापैकी कोणीही ज्या जागा जिंकलेल्या नाहीत, जाणीवपूर्वक हरणाऱ्या जागा वंचित बहुजन आघाडीला द्यायच्या आणि उर्वरित मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या मतदारांचा पाठिंबा मिळवायचा हा हेतू महाविकास आघाडीचा आहे, असा आरोपही त्यांनी व्यक्त केलेला आहे. पुढच्या होणाऱ्या बैठकीत जागा वाटपाबाबत योग्य निर्णय घेऊन तुमची भूमिका मांडावी, आपण नक्कीच बदलाल अशी अपेक्षा व्यक्त करत आघाडी टिकवण्याचा आमचा प्रयत्न आहे, असा विश्वासही रेखा ठाकूर यांनी व्यक्त केलेला आहे. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीत हा जो जागेवरून नवीन वाद सुरू आहे याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका स्पेशल रिपोर्टसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.